ब्रेकनंतर bulletin मध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आणि यानंतर महत्त्वाच्या बातम्यांचे वेगवान अपडेट्स आपण पाहूया. शाळकरी मुलांच्या सुरक्षेबाबत शासन निर्णयाची सरकारी शाळांमध्येच योग्यरित्या अंमलबजावणी केली जात नसल्यावरून मुंबई उच्च न्यायालयानं राज्य सरकारला फटकारलं. या सुरक्षा नियमांच्या काटेकोर अंमलबजावणीसाठी बदलापूर सारखी आणखी एक घटना घडण्याची वाट पाहताय का? अशी घटना घडल्यावर तुम्ही जागे होणार का? असा संतप्त सवालही न्यायालयानं सरकारची कानउघाडणी करताना केला. महाराष्ट्रामध्ये एक लाखाहून अधिक शाळा असून त्यात शाळकरी मुलांच्या सुरक्षेबाबतच्या शासन निर्णयाचं अनुपालन होतं की नाही याची पाहणी करण्याचे आदेश देण्यात आले होते आणि त्यानुसार एकोणतीस ऑगस्टपर्यंतच्या अधिकृत आकडेवारीमध्ये त्रेसष्ट हजार आठशे सत्याऐंशी सरकारी शाळा तर चव्वेचाळीस हजार चारशे पस्तीस खासगी शाळांची पाहणी करण्यात आली. आदेश देऊनही समुपदेशकांची नियुक्ती, तक्रार पेट्यांचं योग्य कार्य, सीसीटीव्ही देखरेख, शौचालयांची सुरक्षा, सायबर सुरक्षा जागरूकता, प्रथमोपचार, स्वसंरक्षण प्रशिक्षण आणि आपत्ती व्यवस्थापन योजना यासह अनेक प्रमुख पैलूंची अजिबात तपासणी करण्यात आलेली नाही.